नमस्कार मित्रांनो, Digital Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये एका महत्त्वपूर्ण विषयाविषयी माहिती पाहणार आहोत. तर यामध्ये बघा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत जे महिला लाभार्थी पात्र झालेले आहेत त्यांच्यासाठी एक महत्त्वाची अशी ही माहिती असणार आहे. तर ज्या महिलांना या योजनेसाठी अप्रूव्ह असा मेसेज आलेला आहे त्यांना हे त्यांच्या बँकेत आधार कार्ड लिंक आहे का नाही, म्हणजे त्यांच्या बँक अकाउंटला आधार कार्ड लिंक आहे का नाही हे चेक करायचं आहे आणि ते त्वरित करून घ्यायचं आहे, तरच हे पैसे त्यांच्या अकाउंटमध्ये जमा होणार आहेत. तर शासनाकडून dbt योजनेअंतर्गत लाभार्थ्यांच्या खात्यावरती आधार कार्डप्रमाणे हे पैसे पाठवले जातात. तर त्यासाठी तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये गुगल क्रोमवरती आधार सर्च करायचा आहे. आधार सर्च केल्यानंतरनं या ठिकाणी माय आधार सॉरी माय आधारमध्ये आधार सर्व्हिसेस या पर्यायावरती जायचं आहे. त्यानंतरनं या ठिकाणी बघा, आधार लिंकिंग स्टॅटस या ऑप्शनवरती जायचं आहे. या पर्यायावरती गेल्यानंतरनं अशा पद्धतीने लॉग इन पेज ओपन होईल. या ठिकाणी लॉग इनवरती जाऊन तुम्हाला इथं तुमचा आधार नंबर, इथं कॅप्चा कोड भरून log in with O T P या पर्यायावरती जायचं आहे. त्यानंतरनं तुमच्या आधार कार्डला जो रजिस्टर मोबाईल नंबर असेल त्या मोबाईलवरती एक ओ टी पी येणार आहे. तो ओ टी पी इथं टाकून तुम्हाला ते पेज लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन केल्यानंतरनं त्या ठिकाणी तुम्हाला एक अशा पद्धतीने डॅशबोर्ड दिसणार आहे हा. तर या ठिकाणी पहा, बँक सीडिंग स्टॅटस या पर्यायावरती तुम्हाला जायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला तुमच्या आधार कार्ड बँकेला आधार कार्ड लिंक आहे का नाही याची माहिती मिळणार आहे. तर या ठिकाणी पहा, हे ॲक्टिव्ह आहे, तर हे या बँकेला लिंक आहे, आधार कार्ड या बँकेशी लिंक आहे. हे इथं इनॲक्टिव्ह असेल तर तुम्हाला तुमच्या बँकेत तुमचा आधार कार्ड झेरॉक्स जमा करून ते बँकेला लिंक करण्यासाठी द्यायचं आहे.